शाहिस्ते खान पुण्यात आला दिनांक नऊ मे सोळाशे साठला. खानानं महाराष्ट्राच्या सरहद्दीवरून म्हणजेच बुऱ्हाणपुरावरून कूच केली आणि तो पुण्यात आला. शिरवळ, सुपे, बारामती, सासवड ही अगदी छोटी भुईकोट ठाणी त्याला तात्पुरती मिळाली. पुण्यात येऊन पोहोचायला त्याला साडेचार महिने लागले. एखाद्या मोठ्या शहराप्रमाणे असलेली त्याची छावणी हलत होती, चालत होती, पण पळत नव्हती. छावणीचा खर्च हा डोंगरा एवढा होता. त्या मानाने मिळकत नगण्य होती. तीही शाश्वत नव्हती. आज मिळत होती आणि उद्या पुन्हा मराठे ती काबीज करत होते. या साडेचार महिन्यांच्या काळामध्ये फक्त पुणे तेवढं नाव घेण्यासारखं, फक्त नाव घेण्यासारखंच खानाला मिळालं आणि ते त्याच्या हातात टिकलं. पण बाकी खर्च परातभर आणि प्राप्ती दोन बोटांच्या चिमटीभर असा हा शाही कारभार होता. काहीतरी औरंगजेबाला करून दाखवलं पाहिजे म्हणूनच की काय त्याने पुण्यापासून नऊ कोसांवरती म्हणजेच तीन किलोमीटरवरती असलेला चाकणचा भुईकोट जिंकायचं ठरवलं. चाकणचा भुईकोट फिरंगोजी नरसाळ या नावाच्या शिवकिल्लेदाराच्या ताब्यात होता. चाकणकोटाचे क्षेत्रफळ कसबस अडीच एकराचं होतं. किल्ल्यात कसेबसे तीन सव्वा तीनशे मावळे होते. हे एवढं टिचभर आकाराचं ठाणं जिंकायचा खानानं बेत केला. एकवीस हजार फौज आणि मोठा तोफखाना घेऊन खान पुण्याहून चाकणला पोहोचला. तो दिवस होता एकवीस जून सोळाशे साठ. या चार भिंताडाच्या चाकण कोटावरती मोगली हल्ले सुरू झाले. अहोरात्र एक महिना उलटला, किल्ल्याचा टवकाही उडू शकला नाही. एक गोष्ट इथे लक्षात येतं की चाकणला खानाचा वेढा पडला. कोणत्याही बाजूने चाकणला मदत करणं जिजाऊ साहेबांना आणि नेताजी पालकरासही अशक्य होतं. सर्व बाजूंनी चाकणचा संपर्क तुटला होता. चाकण एकांगी पडला होता. एकवीस हजार मोगली फौजेच्या आणि तोफांच्या गराड्यामध्ये अंगठ्याच्या नखा एवढा चाकण सर्व मारा सहन करत झुंजत होता. अखेर खानानं आपल्या छावणीपासून भुईकोट्याच्या ईशान्य बुरुजापर्यंत जमिनीतून बोगदा खणला आणि किल्ल्यास एकाच वेळी खूप मोठा सुरुंग लावला. हे भुईखालचे भरे संकट किल्ल्यातील किल्लेदारास समजणं अशक्यच होतं. पण दिनांक चौदा ऑगस्ट सोळाशे साठच्या मध्यरात्री अंदाजे दोन अडीच वाजता हा जमिनीखालून ठासलेला सुरुंग खानानं पेटवला. प्रचंड स्फोट झाला. ईशान्य बुरुज उडाला, खिंडार पडलं. खानाची फौज कोटात घुसली. चाकणकोट खानाने काबीज केला. वेढा घातल्यापासून चोपन्न दिवसांनी खानाला यश मिळालं. त्याचंही कौतुक वाटतंच, पण काम, काळ, वेग, खर्च आणि फौज यांचा पंचतारांकिशी हे शिवस्वराज्य जिंकायला खानाला किती तपे लागणार होती या त्याच्या तपश्चर्याचा भंग करण्यासाठी अनेक मोहिम्या आणि बेलामुख चुकांच्या अप्सरा त्याच्या भोवती नाचत होत्याच. तिकडे पन्हाळ्याच्या वेढ्यातूनही महाराज धोंदो पावसामधून विशाळगडाकडे पसार झाले. सिद्दी जोहर सारख्या अतिदक्ष शिस्तीच्या, कठोर निष्ठेच्या, इमानी आणि कडव्या कौशल्याचा सेनापती फसला होता. हे त्याचं अपयश एवढं असह्य आणि अपमानकारक होतं की त्याने अखेर विष पिऊन आत्महत्याच केली.
महाराज पन्हाळ्याहून विशाळगडाकडे सटकले तेव्हा त्यांच्याबरोबर अवघे सहाशे मावळे होते. अर्धा लाख शत्रू फौजेचा अजगरी विळख्यातून राजे गेले. त्यांचा पाठलाग सिद्दी मसूद करत होता. त्यातनेही महाराजांना गाठायची शिकस्त केली, पण आपल्या छातीचा बांध उभा करून असलेला बाजीप्रभू देशपांड्यांनी आणि सहाशे मावळ्यांनी राजा वाचवला. बाजीप्रभूंच्या बरोबर त्यांचा भाऊ फुलाजी प्रभू हाजी झुंजत होता. महाराज विशाळगडावरती पोहोचले. राजा वाचला, राज्य वाचलं, झेंडा वाचला. बाजीप्रभू, फुलाजी प्रभू आणि काहीशी मावळे ठार झाले. शिवा काशीद या नावाचा सैनिक महाराजांना वाचवण्यासाठी महाराजांचं सोंग घेऊन पालखीत बसला होता. तो सिद्दीला सापडला. हसत हसत हा शिवा न्हावी सिद्दीच्या हत्याराखाली मारला गेला. राजे वाचले आणि राज्य वाचलं. काय हो ही माणसं वेडी, ठार ठार वेडी, हसत हसत मेली, सख्खे भाऊ मेले. किती साधी माणसं, किती सामान्य माणसं. होय, हाच शिवकाळाचा वेगळेपणा आहे. सामान्य माणसांनी असामान्य इतिहास घडवला, महाराष्ट्रानं घडवला. हा कोणी न्हावी, हा कोण भंडारी, हा कोण कुंभार, हा कोण माळी, हा कोण धनगर, हा कोण रामोशी, हा कोण महार, हा कोण, हा कोण, तर सारे मराठे. जो स्वराज्याकरता जगतो आणि मरतो तोच मराठा, जो स्वराज्याला विरोध करतो तो मोगल. सांगा बाळांनो, तुम्ही शिवाजी राजांचे मराठी आहात की औरंगजेबाचे मोगल?